झुंजार SC 37 news Osmanabad. नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये व झुंजार SC 37 news Osmanabad या ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलचा व झुंजार SC 37 news Osmanabad या ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे झुंजार SC 37 news Osmanabad या चॅनलवरील उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. कला केंद्रातील होत असलेला प्रकार पोलिसांच्या आशीर्वादाने होत आहे. येडशी व चोराखळी येथील कला केंद्रावरील झालेल्या प्रकाराचा ग्रामस्थांच्या चर्चेत आले उधाण. सखोल चौकशी होऊन कारवाईची गरज. ऐन हंगामात शेतकरी यांची अडवणूक करणाऱ्या राज्यातील 86 खत विक्रेताचे परवाने केले निलंबित, तर 8 रद्द. कृषी आयुक्ताची कारवाई. धाराशिव येथील पोलीस मुख्यालयात कार्यरत चोराखळी वडगाव दरम्यान रात्री गस्त घालत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीराम कांबळे यांचा अपघात होऊन झाला मृत्यू. येरमाळा पोलिसांनी केला गुन्हा दाखल. धाराशिव शहरातील नागरिकांनी व विद्यार्थ्यांनी केले नूतन शाळा व RP college समोर रस्त्यावरील खड्ड्याच्या त्रासामुळे आंदोलन. लेखी आश्वासनानंतर घेतले मागे. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतलेल्या जनता दरबारात दिलेल्या प्रतिसादाविषयी बोलले जिल्हा प्रशासनावर ताशेरे. म्हणाले की जर प्रशासनाने गाव लेवलवर काम केले असते तर लोकांनी माझ्याकडे एवढ्या मोठ्या प्रमाणात तक्रारी दिल्याच नसत्या. तक्रारीवरून अंदाज येतो की यंत्रणा काय काम करते ते. कळंब शहरातील कसबा पेठ येथील रहिवासी रोहिदास भाकरे यांच्या दुकानाचे कुलूप तोडून 1,64,000 रुपयाचा किमती माल घेऊन चोरटे झाले पसार. भाकरे यांच्या तक्रारीवरून गुन्हा झाला दाखल. धाराशिव उस्मानाबाद येथील रस्त्यावरून विरोधकात उतरले रस्त्यावर, तर सत्ताधारी म्हणतात की जनतेची दिशा भुलवत नौटंकी आहे विरोधकांची. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यात चालत्या गाडीतही सुरू झाला फिल्मी स्टाईल चोऱ्या. काक्रंबा परिसरातील चालत्या टेम्पोतून विदेशी दारू झाली चोरी. परभणी जिल्ह्यातील चालकाच्या तक्रारीवरून तुळजापूर येथे झाला गुन्हा दाखल.
शहरात आगडगल्ली येथे एकाच वेळी घर आणि दुकान येथे शटर उघडून चोरीचा अयशस्वी प्रयत्न. जोरी गल्ली व फकीरानगर येथील दोघांसह त्यांच्या साथीदारासह पोलिसात झाला गुन्हा दाखल. उस्मानाबाद धाराशिवच्या कार्यरत तहसीलदार डॉक्टर मृणाल जाधव यांच्यावर 100 कोटीच्या भ्रष्टाचाराचा आरोप. एसीबीकडून चौकशीच्या वरिष्ठाकडे केली परवानगीची मागणी. तामलवाडी येथे पोलीस ठाण्यातच पोलीस कर्तव्यावर महिला कर्मचाऱ्यास झाली धक्काबुक्की. प्रल्हाद पवार विरोधात वैशाली कोरेच्या फिर्यादीवरून झाला गुन्हा दाखल. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तसेच झुंजार SC 37 news Osmanabad या ब्लॉगला फॉलो करायलाही विसरू नका. धन्यवाद.